हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार 12 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सरकार म्हणजेच मनस्विनी आणि सखीची खरी आई तेजस्विनी यांचा भूतकाळ आपल्या समोर आलाय. जेव्हा सखी खूप लहान होती, ज्या दिवशी सखीचं नाव ठेवलं गेलं होतं, लहान बाळाला सखी अशी हाक मारली गेली, त्याच दिवशी मनस्विनी म्हणजेच आजची सरकार तेजस्विनीच्या आयुष्यात परत आली होती आणि ती तेजस्विनीची सख्खी जुळी बहीण होती. एक नंबरची गुन्हेगार, वाईट वळण असलेली टुकारबाई आणि तिचं सत्य आपल्याला एपिसोडमध्ये कळालंय. मग नक्की तेजस्विनी आणि मनस्विनी यांचा भूतकाळ आहे तरी काय, त्यांची गोष्ट आहे तरी काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार ही तेजस्विनीला पुन्हा एकदा आपल्या कालकोठडीमध्ये आणून ठेवते, डांबून ठेवते आणि तिला सांगते, तू कितीही शिव्या शाप दिले तरी सुद्धा सखीचा साखरपुडा धूमधडाक्यात झालाय आणि लवकरच तिचं लग्न सुद्धा होणार आहे आणि शेवटी ती माझी मुलगी आहे, माझी मुलगी सखी. हे ऐकून तेजस्विनीला खूप राग येतो. ती उठून उभी राहते आणि ती गोष्ट आठवते ज्या दिवशी सखीचं बारसं होतं, लहानशा बाळाला सखी असं नाव दिलं गेलं होतं. तेजस्विनी सखीचे लाड करत असते. छोटीशी सखी तिच्या हातामध्ये असते. तेवढ्यात राघव तेथे येतो आणि विचारतो, आपली लेक दमली का? तेजस्विनी त्याला म्हणते, अहो लेक काय म्हणताय, नाव दिले ना तिला आपण इतकं छान, सखी म्हणा. राघव म्हणतो, ठीक आहे, सखी दमली का, झोपली का? तेजस्विनी सांगते, दमलं माझं इवलूसं बाळ, आज सगळ्यांनी किती खेळवलं तिला, सगळ्यांनी घेतलं, कुणी तिला एकटं राहूच दिलं नाही, म्हणून थकली आणि झोपली. तेव्हा राघव सखीच्या आईचं म्हणजे तेजस्विनीचं खूप कौतुक करतो. तिला आरशाजवळ नेतो, आरशात तिला स्वतःचं प्रतिबिंब दाखवतो आणि म्हणतो, जशी तू सखीची नजर काढते ना तशी स्वतःची सुद्धा नजर काढ, कारण तू सुद्धा किती छान दिसते, तू आई बनलीये, तुला बाळ झालंय, तरीही तुझं जे तेज आहे ना ते तसूबरही कमी झालं नाहीये, तू तेवढीच सुंदर दिसते. तेजस्विनी खूप लाजते आणि म्हणते, तुम्ही आता म्हणालात ना, मला सुद्धा भीती वाटायला लागली, माझ्या प्रतिबिंबाचीच नजर मला लागते काय असं वाटतंय. राघव तिला समजावून सांगतो, असं काहीच होणार नाही, काळजी करू नको, आपण तिघे नेहमी असेच सुखात राहू. पण त्याच वेळेस राघवला कोणाचा तरी कॉल येतो आणि तो कॉलवर बोलण्यासाठी तेथून निघून जातो. आणि त्याच वेळेस एंट्री होते आजच्या सरकारची, म्हणजे तेव्हाच्या मनस्विनीची. तिचा तेव्हाचा लुक एकदम वेगळा असतो. ती तोंडात काहीतरी चिंगम खात असते आणि तिला पाहून तेजस्विनीला मोठा धक्काच बसतो. तेजस्विनी विचारते, मनस्विनी इतक्या वर्षानंतर तू परत आलीस का? तर मनस्विनी म्हणते, हो मी परत आलीये, तुझं ऐश्वर पाहण्यासाठी, तुझी समृद्धी, तुझं सुख पाहण्यासाठी. चांगलीच मजेत आहे तू. पण तिचा हा ऑरा तेजस्विनीला बिलकुल आवडत नाही. मनस्विनी ही सखीला मागते की दे, माझी भाची आहे ती, माझ्याकडे दे तिला.
पण तेजस्विनी तिच्याकडे देत नाही आणि म्हणते लहान आहे ना ती म्हणून देत नाहीये. तर मनस्विनी म्हणते अगं मी तिची लाडकी मावशी आहे, माझी प्रेमाची भाची आहे, तिला दे माझ्याकडे. तर तेजस्विनी ही मनस्विनीला विचारते, मनस्विनी तू इतक्या वर्ष कोठे होती? आपण दोघी सख्ख्या जुळ्या बहिणी, एकाच आईच्या लेकी. तर मनस्विनी जोक करते, आता सख्ख्या बहिणी असल्यावर आई एकच असणार ना, वेगवेगळ्या कशा असणार? तेजस्विनी म्हणते आपली आई लवकर देवाघरी गेली, त्यानंतर आपल्या बाबांनी आपल्याला पाळलं, मोठं केलं, पण एकच संस्कार देऊन सुद्धा मी अशी आणि तू अशी कशी बनलीस? कुठेही राहिली, कोणत्याही लोकांबरोबर वावरली आणि आता इतक्या वर्षानंतर परत आलीये, किती दिवसांसाठी आलीये? तर मनस्विनी म्हणते मी कायमची परत आलीये. तेजस्विनीला आनंद होतो आणि ती म्हणते बरं झालं, आता तुला संधी मिळालीये तर सुधार, ज्या चुका केल्या आहेत त्या परत करू नको. तेव्हा मनस्विनी म्हणते हो मी नक्कीच सुधरेल आणि ती सखीला मागते. तेजस्विनीला सखीला मनस्विनीला द्यायची इच्छा नसते, पण तिचा नाईलाज होतो आणि ती सखीला देऊन टाकते. मनस्विनी सखीला हातात घेते आणि म्हणते ती एक म्हण आहे ना, ती विसरले मी. कोणती म्हण आहे ती? हो, माय मरो आणि मावशी जगो. आणि आता तसंच होणार आहे, मावशीच जगणार आहे. तेजस्विनी हसू लागते आणि म्हणते तू काय बोलशील त्याचा नेम नाहीये. तर मनस्विनी सुद्धा हसू लागते आणि म्हणते अगं मी चेष्टा करत होते, एवढी सिरियस होऊ नको. परंतु तेव्हापासून मनस्विनीचा हाच प्लॅन होता की तेजस्विनीचं सगळं सुख ओरबाडून घ्यायचं आणि तिची जागा घ्यायची. इकडे तेजस्विनीला हे सगळं आठवतं आणि ती म्हणते त्या दिवशी तू माझ्या आयुष्यात परत आली आणि माझ्या आयुष्याची राख रांगोळी केली, माझं सगळं सुख ओरबाडून घेतलं, माझा आनंद हिरावून घेतला, तुला बहीण म्हणण्याची सुद्धा लाज वाटते मला. तर सरकार म्हणते नको म्हणूस ना मग, तुला कोण म्हटले मला बहीण म्हण? आणि फक्त राघवलाच माहीत होतं की आपण दोघी सख्या बहिणी आहोत, नाहीतर या जगात दुसऱ्या कोणालाच माहीत नाहीये की आपण बहिणी आहोत आणि मला एखादी जुळी बहीण आहे जिचं नाव मनस्विनी आणि तेजस्विनी आहे. फक्त राघवला माहीत होतं ते माझ्या नरकात आहे. तेजस्विनीला खूप राग येतो. सरकार म्हणते आता 2 दिवसात सखीचं लग्न होईल, त्यानंतर हे सगळं वैभव, हे सगळं ऐश्वर माझ्या नावावर होईल आणि एकदा का सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली मग मी तुला आणि सखीला सुद्धा राघवकडे पाठवणार. तिघे सुद्धा स्वर्गात भेटा आणि मस्त तुमची फॅमिली रियुनियन करा, पार्टी करा, असं म्हणून सरकार तेथून निघून जाते. एकदम राक्षसासारखी ती हसत असते. तेजस्विनीला खूप वाईट वाटतं, तिला सखीची आठवण येत असते. माझी सखी सुखी असेल ना, ती काय करत असेल असा विचार करून तेजस्विनी रडू लागते, खूप दुःखी होते. तर इकडे सरकारच्या बंगल्यामध्ये तेजस्विनीच्या केसांमध्ये गौतम चंपी करत असतो, तेल लावून देतो. सखी खूप खुश असते आणि म्हणते, आज मला खूप आनंद झालाय. काका म्हणतो, का मी तुझ्या डोक्यात तेलाची चंपी करून देतोय म्हणून आनंद झालाय का? तर सखी म्हणते, तू माझी चेष्टा करतोय ना, मी कान्हामुळे खूप खुश आहे. आज कान्हाने माझी बाजू घेतली आणि तो सरकारला जसं बोलत होता त्यामुळे मला खूप आनंद झालाय. खरंच तो सरकारचा माणूस नाहीये असा माझा विश्वास पटतोय. तर इकडे कान्हाने सरकारला कॉल केलेला असतो आणि तो सरकारला म्हणतो, ओ सरकार, मी तुमचाच माणूस आहे. तर सरकार म्हणते, तसं तर वाटत नाहीये, तू जर माझा माणूस असतात ना तर संपूर्ण चाळीसमोर माझ्यावर ओरडण्याची तू हिंमत केली नसती, तू अशी हिंमत कशी काय केलीस? तर कान्हा तिला समजावून सांगतो, सरकार कधी कधी लांब उडी घ्यायची असेल ना तर दोन पावलं मागं यावं लागतं. मी सखीचा विश्वास जिंकण्यासाठी तुमच्यावर ओरडलो, तुम्ही त्याचं एवढं टेन्शन घेऊ नका. सरकार म्हणते, जास्त शहाणपणा करू नको, माझ्या विरुद्ध उभं राहायची हिंमत सुद्धा करू नको, तू नाही टिकू शकणार. तर कान्हा म्हणतो, नाहीच टिकू शकणार. तसं माझं लग्न कधी करताय तुम्ही सखीशी? तर सरकार म्हणते, तुला लग्नाची खूपच घाई झाली वाटतं, सांगते तुला नंतर. आणि ती फोन कट करते. कान्हा फोन ठेवतो. तेवढ्यात त्याला तेजस्विनीच्या घोंगडीचा कपडा दिसतो. त्याच्यावर एक एम्ब्रॉयडरी असते, नक्षी असते. या नक्षीचा नेमका अर्थ काय हाच विचार कान्हा करू लागतो. तेवढ्यात किरण तेथे येतो. तर इकडे सखीला काका म्हणतो, कोणीतरी प्रेमात पडलेलं दिसतंय. तर सखी म्हणते, काका असं काही नाहीये, मी प्रेमात नाही पडले, फक्त कान्हा चांगला माणूस आहे असं मला वाटतंय आणि मी एकदा का सासरी गेले मला तुझी खूप आठवण येईल. गौतम विचारतो, का तुला तुझ्या आईची आठवण येणार नाहीये का? तर सखी म्हणते, आईने तसं वागायला सुद्धा हवं ना. तेवढ्यात सरकार घरी येते आणि या दोघांकडे रागारागाने पाहून रूममध्ये निघून जाते. सखीला वाईट वाटतं. तर विकी हा परशुरामला कॉल करतो आणि म्हणतो, आज तो कान्हा वाचला पण यानंतर नाही वाचणार, मी त्याला मारणारच. परशुराम चिडून म्हणतो, तू काय नेहमी मरण्या मारण्याच्या गोष्टी करतो, त्या कान्हाला मारल्यावर सखी तुझ्याशी लग्न करेल याची काय गॅरंटी आहे? विकी म्हणतो, ते सुद्धा खरंय, मग त्याला मारण्याचा प्लॅन कॅन्सल, पण लग्नाच्या दिवशी असं काहीतरी होईल ज्यामुळे सखीला नाईलाजाने माझ्याशीच लग्न करावं लागेल. परशुराम विचारतो, असं नेमकं तू काय करणार आहे? तर विकी म्हणतो, तुम्ही मला फक्त सखी आणि कान्हाचं लग्न कधी आहे ते सांगा, मग मी तुम्हाला पुढचा प्लॅन सांगतो. परशुरामला कळतच नाही की विकीला नेमकं काय करायचंय. इकडे किरण हा इस्त्री केलेले कपडे कान्हाला आणून देतो आणि विचारतो, तू कुठे गेला होतास? कान्हा सांगतो, सरकारचा फोन आला होता ना, महत्वाचा फोन होता. विकी त्याला कपडे कपाटात ठेवायला सांगतो. कान्हा हे कपडे कपाटात ठेवू लागतो, पण त्याच वेळेस तेजस्विनीच्या घोंगडीचा जो कपडा असतो तो सुद्धा या कपड्यांबरोबर तो कपाटात ठेवतो. आणि ही सगळी साईबाबांची लीला असते. साईबाबांचीच इच्छा असते की कान्हाला समजावं की तेजस्विनी कोण आहे. तेजस्विनी आणि मनस्विनी यांचं सत्य, यांचा जो राज आहे तो कान्हाला समजावा अशी साईबाबांची इच्छा असते, अशीच कृपा ते करत असतात.
कान्हाला आपल्या बोटातील एंगेजमेंट रिंग दिसते आणि त्याला आठवतं की आज सखी आणि त्याचा साखरपुडा झालाय. बोटात एंगेजमेंट रिंग घालताना सखी आपल्याकडे पाहून स्माईल करत होती, किती खुश होती हे आठवून कान्हा सुद्धा चांगलाच खुश होतो. तर दुसरीकडे मनस्विनी म्हणजेच सरकार ही खूप टेन्शनमध्ये असते. तिला आज जे काही घडलं ते सगळं आठवत असतं की तेजस्विनी ही आपल्या कालकोठडीतून पळून गेली होती आणि सखी सदन चाळीपर्यंत पोहोचली होती. तिने आपल्याला शाप दिलाय की तुझं कधीच भलं होणार नाही, तुझं कधीच चांगलं होणार नाही आणि तेजस्विनी पुन्हा आपल्या कालकोठडीतून पळून जायला नको, ती कोणाच्याही हाती लागायला नको याचाच विचार ती करत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार ही कान्हाला बोलून घेणार आणि कान्हाला सांगणार की येत्या 2 दिवसांमध्ये तुझं आणि सखीचं लग्न होणार आहे. हे ऐकून सखी आणि कान्हाला मोठा धक्काच बसेल, परंतु हे दोघेही लग्नासाठी तयार होतील, कारण साखरपुडा झाल्यानंतर, एंगेजमेंट झाल्यानंतर कान्हाला सुद्धा सखीबरोबर लग्न करण्याची घाई झालीये आणि सखी सुद्धा कान्हाच्या प्रेमात पडलीये. कान्हा तिला आवडू लागलाय, कारण ही बातमी दिल्यानंतर जेव्हा कान्हा हा घरी जात असेल, बूट घालत असेल, तेव्हा त्याचा तोल जाणार आणि सखी त्याला आधार देणार आणि म्हणणार, त्या दिवशी तू मला आधार दिला होता ना, आज मी तुला आधार दिलाय आणि यानंतर आपल्याला एकमेकांचा हात हातात घेऊन असाच आयुष्यभर एकमेकांना साथ द्यायची ना. आणि हे ऐकून कान्हा खूप खुश होईल. सखी त्याच्याकडे प्रेमाने पाहत असेल, कान्हा सुद्धा तिच्याकडे प्रेमात पाहणार आणि हे दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातील. म्हणजे एकूणच आता सखी कान्हाच्या प्रेमात पडलीये. कान्हाला सुद्धा सखी आवडते, पण कान्हाचा उद्देश काहीतरी वेगळा आहे. सरकारला बर्बाद करण्यासाठी तो सखीच्या आयुष्यात आलाय. मग सखी जशी कान्हाच्या प्रेमात पडलीये तसंच कान्हा सुद्धा सखीच्या प्रेमात पडणार का? या दोघांचा सुखी संसार लग्नानंतर कसं असेल हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असेल. पण या दोघांचं लग्नच होऊ नये यासाठी विकीने एक जबरदस्त प्लॅन बनवलाय. परशुराम हा विकीला फोन करून सांगणार की सरकारने सखी आणि कान्हाचं लग्न 2 दिवसात करायचं ठरवलंय, परवा त्यांचं लग्न आहे. त्यामुळे विकी हा लगेचच आपला प्लॅन परशुरामला सांगणार की लग्नाच्या दिवशी मी सखीला किडनॅप करणार आणि जबरदस्तीने तिच्याशी लग्न करणार. एकदा का माझं आणि सखीचं लग्न झालं मग कान्हाचा काहीच विषय राहणार नाही आणि सरकारला सुद्धा आमचं लग्न मान्य करण्याशिवाय कोणताच पर्याय नसेल. म्हणजे विकीने सुद्धा एक जबरदस्त प्लॅन बनवलाय सखीशी जबरदस्तीने लग्न करण्यासाठी आणि यावेळेस रावण जिंकणार असं त्याने ठरवलंय. मग विकी लग्नाच्या दिवशी जो प्लॅन करतोय तो यशस्वी होईल का?
कान्हा आणि सखीचं लग्न होणार की सखी आणि विकीचं लग्न होणार हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु या छोट्या मोठ्या ट्विस्टपेक्षा सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे मनस्विनी आणि तेजस्विनीचा. आपल्याला मनस्विनीची खरी गोष्ट समजली आहे की मनस्विनी म्हणजे सरकार ही तेजस्विनी कामतची, सखीच्या आईची सख्खी जुळी बहीण आहे आणि लहानपणापासूनच ती चुकीच्या मार्गावर होती. आणि या चुकीच्या मार्गातून जेव्हा तिला समजलं की तेजस्विनीचं लग्न राघव कामत बरोबर झालंय, तो मोठा माणूस आहे, खूप करोडपती आहे, मोठ्या संपत्तीचा मालक आहे, तेव्हा तिने हा सगळा प्लॅन बनवला. आपण तेजस्विनी सारखे दिसतो, तिची जुळी बहीण आहोत, याचा फायदा तिने उचलला आणि तेजस्विनीला डांबून ठेवलं आणि सरकार बनून तेजस्विनी बनून ती राघव कामतच्या घरी गेली. आणि ज्या दिवशी राघवला तेजस्विनीचं आणि मनस्विनीचं सत्य समजलं तेव्हा राघव सगळ्यांना हे सत्य सांगणार, त्याआधीच तेजस्विनीने चक्क राघवला सुद्धा संपवलं, त्यालाही मारून टाकलं आणि मग ती सरकार बनली. जगात इतर कोणालाच माहीत नव्हतं की तेजस्विनीची सख्खी जुळी बहीण मनस्विनी आहे, त्यामुळे सरकारवर कोणालाच संशय आला नाही. आणि मागील अनेक वर्षांपासून सरकार म्हणजेच मनस्विनी हे सगळं ऐश्वर, हे सगळं सुख भोगते, पण एक ना एक दिवस आपलं सत्य जगाला कळेल, त्याआधी सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची असं तिने ठरवलंय. म्हणूनच लवकरात लवकर सखी आणि कान्हाचं लग्न करून द्यायचं आणि सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घ्यायची यासाठी सरकारचा हा खटाटोप सुरू आहे. परंतु सत्य जास्त दिवस लपत नाही आणि एक ना एक दिवस मनस्विनी आणि तेजस्विनी यांचं सत्य जगासमोर येईल आणि सरकारने तिने केलेल्या पापांची शिक्षा तिला मिळणार एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हा ट्विस्ट पाहण्यासाठी एक्सायटेड आहात ना? तेजस्विनी आणि मनस्विनी यांची गोष्ट तुम्हाला सुद्धा आवडली आहे ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.